तर मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत तथा मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारी 2024 रोजी 394वी जयंती साजरी होत आहे. आता तसं पाहिलं तर गेल्या अनेक दशकांपासून आपल्या महाराष्ट्रात shivjayanti नक्की कोणत्या तारखेने ही साजरी करायची याबद्दल वाद प्रतिवाद हे आपण पाहतोच. तर मग अशा विचार प्रभावांमुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख ही कशा प्रकारे ठरवण्यात आलेली आहे याचबद्दल माहिती या व्हिडिओत आपण पाहूयात. आणि तसेच खरी shivjayanti ही केव्हा साजरी केली जाते तर याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. खरं तर तसं पाहिलं तर सध्याच्या 19 फेब्रुवारी 1630 या तारखेच्या म्हणजेच फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 शुक्ल संवत्सर या तिथीच्या ऐवजी पूर्वी पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माची तारीख वैशाख शुद्ध द्वितीया शके 1549 मानली जात असे. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे हा दिवस होता 6 एप्रिल 1627चा. तर तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मतिथीबाबत लोकमान्य टिळकांचं मोठं योगदान आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीबाबत सुरुवातीच्या काळात प्रयत्न करणाऱ्यांमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि विका राजवाडे यांचं नाव आधी घेतलं जातं. लोकमान्य टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीबाबत विशेष प्रयत्न करून काही मते ही मांडली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेबाबत निश्चित माहिती उपलब्ध होत नसल्याबद्दल त्यांनी खंत आणि नाराजी ही व्यक्त केली होती. बखरकारांनी वेगवेगळ्या नोंदी केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख नक्की कोणती असावी यावर एकमत नव्हतं. तर DV Apte आणि MR Paranjpe यांनी बर्थ डेट ऑफ शिवाजी या नावाने लिहिलेल्या पुस्तकात हे नमूद केलेले. आपटे आणि परांजपे यांचे पुस्तक the Maharashtra publishing house लिमिटेडने 1927 साली प्रकाशित केलं होतं, ज्यामध्ये टिळकांनी काही मुद्द्यांचा विचार तेथे केला होता. ते लिहितात, कवी भूषण यांनी शिवभूषण या काव्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारीख ही दिलेली नाहीये. तर दुसरं म्हणजे सभासद बखर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुमारे 15 वर्षांनी लिहिली गेली, त्यामध्ये सुद्धा तारखेचा उल्लेख नाही. केवळ एके ठिकाणी वयाचा उल्लेख येतो, तो म्हणजे मासाहेब जिजाऊ हे शहाजी महाराजांना भेटायला बंगळूरला गेल्या होत्या तेव्हा शिवाजी महाराज हे 12 वर्षांचे होते. तर तिसरं म्हणजे मल्हार रामराव चिटणीस यांनी लिहिलेल्या बखरीमध्ये वैशाख शुद्ध द्वितीया शके 1549 गुरुवार असा उल्लेख आहे. त्यानुसार इंग्रजी तारीख पडताळली तर ती 6 एप्रिल 1627 येते. मात्र गणित आकडेमोड करून पाहिल्यास गुरुवारच्या ऐवजी शनिवार येतो.
तर चिटणीस बखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 130 वर्षांनी लिहिण्यात आलेली. तर चौथं म्हणजे रायरी बखर प्रा फॉरेस्ट यांनी लिहिली होती. त्यामध्ये एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचे शक 1548 आणि एके ठिकाणी 1549 हे लिहिलेले. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू शके 1602 म्हणजे 1680 साली झाला असे लिहिलेले. मात्र या बखरीत केवळ वर्षांचाच उल्लेख आहे, जन्मतारखेचा नाही. तर पाचवं म्हणजे धार येथील काव्येतिहास संग्रहामध्ये तिथी वैशाख शुद्ध पंचमी शके 1549 आणि सोमवार हा जन्मवार दिलेला आहे. मात्र यामध्ये नक्षत्र चुकीचे देण्यात आलेले. तर सहावं म्हणजे बडोदा येथे छापून प्रकाशित झालेल्या शिवदिग्विजय या ग्रंथांमध्ये शके 1549 प्रभव संवत्सर वैशाख द्वितीया गुरुवार रोहिणी नक्षत्र अशी माहिती दिलेली व जन्मवार गुरुवार दिलेला आहे. तर चिटणीस बखरीप्रमाणे यात सुद्धा गोंधळ पाहायला मिळतो. तर सातवं म्हणजे बडोदा येथे प्रकाशित झालेल्या श्री शिवप्रताप या ग्रंथामध्ये शके 1549चे संवत्सर रक्ताक्षी असे देण्यात आलेले. मात्र रक्ताक्षी हे नाव हे शके 1546चे होते, शके 1549चे नव्हे. तर आठवं म्हणजे संस्कृत कवी पुरुषोत्तमानेही छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मतारीख ही दिलेली नाही. तर नववं म्हणजे असंच एक वेगळं टिपण काव्य संग्रह या नियतकालिकाने छापलेल्या मराठी साम्राज्याची छोटी बखर या लेखात दिसून येतो. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतिथी शके 1549 क्षय वैशाख शुद्ध पंचमी सोमवार असा उल्लेख आहे. इथे संवत्सर वर्षाचं नाव चुकलेले, येथे प्रभव संवत्सर असायला हवे होते. तर दहावं म्हणजे भारतवर्ष या नियतकालिकाने 91 कलमी बखर प्रकाशित केली. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतिथी 15व्या परिच्छेदात ही दिलेली. ती शके 1559 क्षय वैशाख शुद्ध पंचमी अशी दिली. इथे 1549 ऐवजी 1559 शक पडलेले. तर 11वं म्हणजे भारतवर्षाने पंतप्रतिनिधींची बखर ही प्रसिद्ध केली. त्यात 1549 वैशाख पौर्णिमा सोमवार असा उल्लेख आहे. ही एक वेगळी स्थिती देण्यात आलेली. त्यामुळे जेधे शकावलीमुळे बदललेली अभ्यासाची दिशा सुरुवातीच्या काळात उपलब्ध असलेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शके 1549 मधल्या वैशाख महिन्यात झाला असावा असं गृहीत धरण्यात येतं. मात्र 1916 साली पडलेल्या एका दस्तऐवजानंतर मात्र ही परिस्थिती बदलली. हा दस्तऐवज म्हणजे प्रसिद्ध जेधे शकावली. या शकावलीमध्ये दिलेल्या नोंदींनुसार लोकमान्य टिळकांनी फाल्गुन वद्य तृतीया 1551 शुक्रवार 19 फेब्रुवारी 1630 असं असल्याचं घोषित केले.
तर आता जेधे शकावली ही नेमकी काय याबद्दल बोललोत तर हा एक 23 पानांचा दस्तऐवज आहे. येथील पानांच्या दोन्ही बाजूंना मजकूर लिहिलेला आहे. जेधे शकावलीमध्ये शके 1549 ते शके 1619 म्हणजे इसवी सन 1618 ते 1697 या कालावधीतील सर्व महत्त्वाच्या घटनांच्या तारखा लिहून ठेवलेल्या आहेत. खरं तर भोर संस्थानातील एका गावचे देशमुख दाजीराव सर्जेराव उर्फ दाजीसाहेब जेधे यांनी शकावली टिळकांकडे सोपवली होती. जेधे शकावलीचा अभ्यास अनेक इतिहास अभ्यासकांनी हा केला आणि त्यातीलच बहुतांश नोंदी सुयोग्य असल्याचा निर्णय दिला गेला. आता मग इतकं सर्व झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख नक्की 1627ची की 1630ची मान्य करावी हा प्रश्न उरतो. त्यामुळेच आपटे आणि परांजपे यांनी 1627 म्हणजेच 1549 शक नसावे हे सांगण्यासाठी काही नोंदी दिल्या, ज्यातील एक म्हणजे कवी परमानंद. शिवभारत लिहिणाऱ्या कवी परमानंदांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील 1662 पर्यंतच्या घडामोडी हे दिलेल्या आहेत. त्यामध्ये फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 अशी तिथी ही दिलेली. जेधे शकावलीशी ही नोंद जुळते. दुसरं म्हणजे राज्याभिषेक शकावली छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळेस तयार करण्यात आली होती. यातही फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 ही तारीख आहे. तिसरं म्हणजे फोर्ब दस्तऐवज. गुजराती दस्तऐवजांचे संपादक ए.के. फोर्ब यांच्याकडे असलेल्या नोंदीत सुद्धा शके 1551 अशीच नोंद आहे. चौथं म्हणजे जेधे शकावली. या शकावलीत स्पष्टपणे 1551 या वर्षाचा उल्लेख आहे. पाचवं म्हणजे दास पंचायतन शकावली. या दस्तऐवजात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शके 1551 मध्ये झाला अशी नोंद आहे. सहावं म्हणजे तंजावरचा शिलालेख. तंजावरमध्ये 1803 साली कोरलेल्या शिलालेखात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शके 1551 साली झाल्याची नोंद आहे. मात्र त्यात संवत्सराचे नाव चुकलेले. तर याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 1630 साली झाला हे सिद्ध करणारा आणखी एक महत्त्वाचा दस्तऐवज हा जोधपूर येथे सापडला होता. जन्मकुंडलीबाबतचा हा अमोल ठेवा जोधपूरच्या मिठालाल व्यास यांच्याकडे असल्याचे पुण्याचे ज्योतिषतज्ज्ञ पण रघुनाथ शास्त्री यांना समजले आणि नंतर सर्व उलगडा झाला. या दस्तऐवजात छत्रपती शिवाजी महाराज यांची कुंडली. तर मग आता शेवटी 19 फेब्रुवारी ही तारीख कशी ठरली याबद्दल बोललोत तर असं म्हटलं जातं की तारखेच्या निर्णयासाठी भाजप शिवसेना युतीच्या पहिल्या सरकारच्या काळात प्रयत्न केले गेले होते. तर मग आता 19 फेब्रुवारी ही तारीख शिवजयंतीसाठी कशी ठरली याबद्दल बोललोत तर खरं तर हा वाद सोडवण्यासाठी पहिल्यांदा 1966मध्ये महाराष्ट्र सरकारने इतिहासकारांची समिती नेमली होती. तर या समितीत महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार, नर फाटक, आग पवार, हा ग खरे, वासी बेंद्रे, बम पुरंदरे व मोरेश्वर दीक्षित यांचा समावेश होता. या समितीच्या सदस्यांचे देखील तारखेवर एकमत झाले नाही. तसेच समितीने सरकारलाच निर्णय घेण्यास सुचवलं. तर मग सरकारने देखील जोपर्यंत इतिहासकारांमध्ये एकमत होत नाही तोपर्यंत जुनीच तारीख ही कायम ठेवली आणि मग अखेर 2000 साली आमदार रेखा खेडेकर यांनी 1966मधील समितीचा अहवाल आणि उपलब्ध पुरावे हे सादर करत विधिमंडळात 19 फेब्रुवारी 1630 हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस असल्याचा प्रस्ताव मांडला होता आणि हा प्रस्ताव सभागृहाने मान्य करत shivjayanti 19 फेब्रुवारी रोजी साजरी करण्याचं निश्चित केलं. तर महाराष्ट्रात अनेक मराठी सण उत्सव हे तिथीवर साजरी करण्याची परंपरा आहे. त्यानुसार शिवसेनासारख्या संघटनांनी सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवलेला, ज्यात shivjayanti इंग्रजी कॅलेंडरनुसार न साजरी करता तिथीनुसार साजरी करण्याचा आग्रह धरला होता. त्यानुसार शिवसेनासारख्या संघटना आणि तिथीला महत्त्व देणारे शिवप्रेमी तिथीनुसार म्हणजेच फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी shivjayanti साजरी करतात. तर काही शिवप्रेमी वैशाख वद्य द्वितीया शके 1559 6 एप्रिल 1627 रोजी छत्रपती शिवरायांचा जन्म झाल्याच्या मनात त्या दिवशी ठेवून shivjayanti साजरी करतात आणि त्यामुळेच हा वाद पाहिला तर आजही तसाच राहिलेला आहे. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.